तर नमस्कार मित्रांनो, मी Sagan lande आपल्या यूट्यूब चॅनलवरती मनापासून सर स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण जाणार आहे बरणीमध्ये ट्रॅप लावून खेकडी पकडणे, म्हणजे सोपी पद्धत आहे. आणि त्यासाठी आपल्याला लागणार आहे काय काय ते तुम्हाला मी व्हिडिओमध्ये दाखवतो. तुम्ही बघू शकता मित्रांनो, आपण एक मासा आणला होता, म्हणजे आपण मरडा आणली होती, त्याचा उरलेला हे बाबा उरलेला जे मटेरियल आहे ते आपण घेतलेले आणि ते अशी दुकानातून एक बरणी घेतली होती, तिला अशा प्रकारे आपण होल पाडून घेतलेले बघा, हे सगळे एक एक होल पाडून घेतलेले. आणि त्याबरोबर आपण एक बिसलरीचा थोडक्यात म्हणजे बिसलरी आहे बघा, बिसलरीचा अशा प्रकारे आपण कापून त्याला पॅक केलेले आहे आणि आत जाण्यासाठी जागे बघा हे बघा. आणि मित्रांनो, ही अशी बरणी तयार करून घ्यायची आणि नंतर आपण याच्यात जे आपण माशाचं हे पदार्थ आहेत ना, हे आपण या बरणीत टाकायचे. आणि मग टाकल्यानंतर जे बघा आता आपण हे सगळं मटेरियल या बरणीत टाकणार आहेत. आपण खोलून ते मच्छी माशाचं आहे ना, ते आपण पूर्ण असं आपण बरणीत भरून याच्यात हे बघा अशा प्रकारे आपण टाकून घेतलेले आहे माशाचा. आणि मग ते आपण आता नेऊन मांडणार आहे. परत आपण वरती बसून घ्यायचे. मित्रांनो, आपण आता माशाचं सगळं मटेरियल आत टाकलेले, आपण आता चालू आहे इथं मांडायला. ही पण आहे ना, पुढे ना अजून तू एवढंच आमचं आवाज नाही जात, दाखव.
हे बघा, इथे मोरे आणि गावाशेजारी असा एक छोटासा म्हणजे हे आहे आपला डबाडे. डबाडामध्ये आपण इथं दगडींची साईज आहे ना, तर इथं आपण ठेवणार आहे ही बरणी. हे बघा, आणि बघू सकाळपर्यंत किती खेकडे जातात. आणि अशा प्रकारे खूप असं खोल आहे. आपण इथूनच आता ह्या करणारे बरणी ठेवणार आहे. ही बघा बरणी अशा प्रकारे बरणी आपण काही जास्त लावणार नाही, जेणेकरून जिथं हे आहे ना जास्त खोलामध्ये सुद्धा नाही मांडायचं, असं आपण शॉर्टकटमध्ये मांडलेले. हे बघा, असं म्हणजे पाणी जे येतोय ना मित्रांनो, असं प्रकारे पाणी ह्या बरणीच्या साहाय्याने चाललेले ना. आपण इथं मांडून ठेवलेली बरणी बघा, ही बरणी. आणि याच्यात काय मासं विसं टाकलं आणि मग हे माशाचा वास गेल्यानंतर मग खेकड तिथं या पाण्याच्या वरून पाण्याचा वास इकडे गेल्यानंतर मग भातातले खेकड याच्यामध्ये येऊ शकते, येईल म्हणजे. आणि मग ते त्या वजरे बघा, इथं त्या वजरेच्या साहाय्याने ती आतमध्ये जाईल. चला मग मित्रांनो,
उलटा कर, उलटा टाका त्या साईडला कर ना.
आपण आता उद्या सकाळी येणार आहेत.
अरे झाकण उलटा कर ना तिकडं.
तर किती खेकडी जातात ते आपण संपूर्ण बघणार आहेत. चला मग जाऊ, येऊ उद्या सकाळ आता आपण.
ओके.
आता डायरेक्ट मित्रांनो, आपण सकाळ सकाळी काल बरणी मांडली, आता आपण उठलेलो आहेत. म्हणजे आपण आता बरणी वगैरे चेक करायला जाणार आहेत. बघूया आपल्याला किती खेकडी भेटतात. आणि मित्रांनो, तुम्हाला शुभ सकाळ मित्रांनो, लवकरच आपण जाणार आहे, 7 वाजलेले. चला मग जाऊया आपण खेकडी पाहायला. झोपही झाली नाही, तर बघू आपण किती खेकडी भेटत. आपण खेकडी घेण्यासाठी एक पिशवी घेतलेली बघा, गोणी मोठी. बघू आपल्याला जाऊन बघू आपली रात्री बरणी मांडली होती, त्याला किती खेकडी गेलात आतमध्ये. चला मग या.
मित्रांनो, आपण पिशवी आणलेली, आपण आता बरणी काढणार आहे. जरा झूम कर केले, झूम कर केले जरा. तुम्ही बघू शकता मित्रांनो, आपल्याला अशा प्रकारे आतमध्ये 2 ते 3 खेकडी गेलेले आहेत. हे बघा, 2 ते 3 खेकडी गेलेले आहेत, 3 3. आणि साईज चांगली आपल्याला चांगली भेटलेली. तर मी काढून दाखवतो. अरे हो, हे बघा, अशा प्रकारे आपली साईज भेटलेली. अजून मोठी साईज आहे थोडी, पण ही पिशवी आणली, त्या पिशवीत आता टाकणार त्याच्यात. हे बघा, ही सगळ्यात मोठी साईज भेटलेली आपल्याला. हे बघा, आणि शिंगडं पण असं मजबूत आहे तिथं. आणि अजून एक खेकडे, एकच बरणी मांडली ते आपल्याला 3 खेकडे भेटलेले त्या बरणीमध्ये. इतकं नाही बाहेर. चला या. हे काय एवढी खास साईज नाही, पण मग तो बारीक भेटलेली. चला मग मित्रांनो, हा जर व्हिडिओ आवडला असेल ना, आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका. चला मग मित्रांनो, भेटूया उद्याच्या व्हिडिओला रानभाजी मेळाव्याला. चला बाय बाय, भेटू उद्या व्हिडिओला तेव्हा.